नमस्कार मंडळी, श्रावणी सोमवारच्या तुम्हाला मनापासून अगदी शुभेच्छा. आज मी करणार आहे करडूची भाजी. ही बघा, ही करडू आहे, अशी करडू आहे. आता ही धुवून ठेवलेली आहे. अशी पानं घ्यायला लागतील आपल्याला अशी, आणि पानं बारीक कापायला लागते. असं किडका वगैरे असला तो नाही घ्यायचा. त्यातले किती चांगली निघते, किती हे निघते. आणि हो, ही ना मंजूने आणल्या ह्या तिच्या शेतातून. काल मला बोलली ती, आई करडूची भाजी खातात का? म्हटलं हो खाऊ ना आपण, करूया मस्तपैकी. ती बोलली मग उद्या आणू का? म्हटलं आण. तर तिनेही आज सकाळी आणली. तर म्हटलं आणलेच आहे, तर म्हटलं करडूची भाजी मी पण करते, तुम्ही पण बघा. तर आता आपण करडूची भाजी पहिल्यांदा साफ करायची आपल्याला. हे बघा, अशी साफ करायची, पानं पानं घ्यायची फक्त. हा कोवळा भाग पण घ्यायचा असा, किडकी पानं नाही घ्यायची. हां, तिने अगदी घरून पण अगदी व्यवस्थित साफ करूनच आणलेली आहे, पण मध्ये मध्ये किडकं पान आहेच. ह्या काय भाज्या कसं वर्षातून एकदा खायला मिळतात, म्हणून एकदा करायच्या, करतेच आहे. तर म्हटलं तुम्ही पण बघा, कुठे बाजारात मिळाली किंवा कुठे दिसली ही करडूची भाजी तर तुम्ही पण आणून करतील, एवढंच फक्त माझं म्हणणं आहे, बाकी काहीच नाही. तर आता मी ना सगळी ही साफ करते आणि मग तुम्हाला दाखवते, साफ करून कापून करून वगैरे नंतर दाखवते. सगळंच कापून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. एकदम व्यवस्थित निवडायला लागेल ना ती. हे आता छानपैकी सगळी निवडते, बारीक कापते, त्याला कांदा वगैरे लागणार आहे, ते सगळं कापते. कापल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. तर मंडळी, त्या दिवशी मी तुम्हाला वाल आणि आळूची भाजी करून दाखवली ना, त्या दिवशी म्हणजे आजच्या व्हिडिओत ती आलं आहे, पण त्या दिवशी करून दाखवली. आज मी चणा डाळ आणि आळू टाकणार आहे. तर हा बघा, ही आळू आहे आणि ही चण्याची डाळ आहे. कांदा घेणार आहे, एकच घेतलाय, टॅमॅटो एकच घेतलाय, लसूण घेतलाय, कढीपत्ता, राई जिरं, हिंग थोडासा, मीठ आणि चिंच. पण मी आज कुकरला करणार आहे. तर आता आपण भाजीला सुरुवात करण्यापूर्वी ही बघा, ही करडू मंजूने तिच्या घरून आणलेली. आता तुम्हाला बोलली ना मी, तर तिने कापून द्यायला लावली, आई मी कापते, तुम्ही भाजी टाका. आता तिने कापायला लावलं आहे, तोपर्यंत मी भाजी टाकते. तर चला, आज आपण कुकरला आळूची आमटी करूया, चणा घालून ना, म्हणजे चण्याची डाळ घालून ना. कुकर ठेवला तापत, त्याच्यात तेल टाकूया. मंडळी, आपलं तेल तापलेलं आहे, आपल्याला राई टाकायची आहे, जिरं पण टाकायचं आहे, हिंग टाकूया, लसूण, कांदा सोबतच आणि कढीपत्ता पण. आपण त्याच्यात ना मीठ टाकून घेऊया, टॅमॅटो पण टाकू जोडीलाच. कांदा आपला झालाय, आता आपल्याला टाकायची आहे आळू. ते काल टोपात केलेली, आज आपण कुकरला करूया. आता व्यवस्थित मिक्स करायची.
तर मंडळी, आपल्याला ह्याला 5 मिनटं कुकरला झाकण ठेवायचं आहे, लावायचं नाही आहे, फक्त असं झाकण ठेवायचं आहे. आणि 5 मिनटात आपण बघूया.
मला
नंबरात नंबर बांधावर निघते.
बांधावर.
करडू करडू छान लागत. असे माठाची भाजीसारखी करायची. आपण माठभाजी देठ असतात ते देठ माठभाजी म्हणतात, तशीच करायची भाजी, छान लागते. पहिला आमच्या आईकडे असायची, पण आता इथे कुठे एवढी नाही मिळत. असेल पण कोण एवढं आणते ना करते ना खाते, पण छान लागते ही भाजी. कुठे बाजारात मिळाल तर तुम्ही पण आणा आणि करून बघा,
पोळ्याबरोबर चपाती बरोबर छान लागते.
छान लागते. हां, पोळ्याबरोबर मस्त लागेल. एक दिवशी पोळे पण काढायचे आहेत. सगळेच सांगतात आई पोळे दाखवा, पोळे दाखवा. काढायचे आहेत एक दिवशी पोळे आणि नक्की दाखवेल का पोळे. अशीच काय भाजी मिळाली ना त्याला सोबत छान पोळे काढणार मी आणि अशीच भाजी करणार. आणि ते बघा आलं आपलं पिल्लू. या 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 बाबू, ये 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 बघ तुझं खाऊ इथे होतं ना, बाबूला आणला, बाबूला घेऊन आली. अरे बापले, असं उचलून घ्यायचं त्याला, कडीवर घ्यायचा, अच्छा घ्यायचा. अरे वा, आता कुठे चालली, कुठे जाते? तिकडे कोणीच नाही आहे. बघ आत्या इकडे ये. हा ये ये, आत्या बोलवते, ये.
खाऊ करतो.
खाऊ खाऊ, बाबूला पण दे, तू पण खा, बाबूला पण दे. हां हां, तर या आपण भाजी बघूया. हा बघा, आता आपल्याला त्याच्यात मसाले घालायचे आहेत. आपला घरचा मसाला आहे हा, 3 चमचे टाकला, छोटा आहे ना. कश्मीरी 2 चमचा टाकला, हळद आणि गरम मसाला. पुन्हा 2 मिनिटं झाकण ठेवूया आपण. इंगी इंगी खा खा, बाबूला पण दे, तुझ्या बाबूला पण दे. अरे वा, बाबू पडला, बाबूच्या बाबू पडला, बाबूला पण दे, दे तिला भरव ना. घे बाबू, घे घे, असा भरवायचा बाबू, घे घे तू घे. बघ तिला भरवील आता. हा खा खा. अरे दिला का बाबूला? बाबूला दिला तू? नाही दिला का? हा बाबूला दे ना, दे. हा बाबू, बाबूला, बाबू बाबू कुठे आहे? मग तिला पण द्यायचा, तू पण खायचा. हे बघा मसाला वगैरे आपण टाकलेला. आता किती केवढा होता आणि केवढा झाला बघा.
आता आपल्याला चण्याची डाळ टाकायची आहे. आता आपल्याला चिंचेचं पाणी टाकायचं आहे. हे बघा, आता आपल्याला 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत आणि नंतर मग तुम्हाला उघडून दाखवेन भाजी कशी झाली ती. चला झाकण लावूया आणि 2 शिट्ट्या घेऊया. चला मंडळी, कढई तापली आहे. आता आपल्याला टाकायची आहे त्याच्यात राई, जिरं, हिंग आणि कांदा आणि टॅमॅटो सोबतच टाकूया आपण. आपण त्याच्यात ना मीठ टाकून घेऊया, म्हणजे कांदा पटकन शिजेल. पण पाच एक मिनटं जरा झाकण मारून ठेवू, म्हणजे कांदा छान असा शिजेल. आता ही पण बघा ना, आळूसारखीच करडू एवढी आहे, पण आता एवढीशी होणार. करडू नाव आहे पण कडू नाही लागत हा, ही माठाच्या भाजीसारखी लागते. हे बघा करडू करडू, हे बघा अशी करडू असते. आता कापल्यानंतर अशी बारीक केली, त्याच्यात आता कढईत जाईल तेव्हा एकदम आपली माठाची भाजी असते ना, माठभाजी म्हणजे देठ म्हणतात त्याला, माठाची भाजी म्हणतात, तशीच करायची, छान लागते एकदम. तर चला आता आपण उघडून बघूया. कांदा आपला झाला आहे, टॅमॅटो पण एकदम नरम झाला आहे. आता आपण मसाले घालू त्याच्यात. 1 चमचा मसाला टाकला घरचा, थोडासा काश्मीरी मसाला टाकला, हळद, थोडा गरम मसाला. पुन्हा 2 मिनिटं झाकण ठेवूया. आता आपण उघडून बघूया. हे बघा, आपल्याला थोडीशी त्याच्यात साखर टाकायची आहे, पण तुम्ही गूळ टाका, मी साखर टाकते. आणि आता हा पाळा घेऊ टाकून, करडूचा पाळा. गॅस जरा बारीक करायचा हा.
आता आपण 5 मिनटं जरा झाकण ठेवूया आणि 5 मिनिटात बघूया करडूची भाजी. झाकण मारूया आणि 5 मिनिटात बघूया.
आई चला निघते,
कुठे निघते?
जाते, मला काम आहे ना ऑफिस बोईसरला.
अगं जेवण झाले, आता जेवून जा. वालाची याची केलंय, चण्याची डाळ आणि आळू फतफत एक,
हा, चण्याचा डाळ आणि अळूचं फतफद.
हा म्हणजे आपली आळू चणा डाळ आणि आळूची आमटी आणि हे
अच्छा, काय म्हणतात, करडूची भाजी.
करडूची भाजी ही शेतावर निघते.
ओके, ही मी घेतली होती ना त्या दिवशी विकत. करडू नाही नाही.
हा घेतली, पण ती नाही घेतली नाही तू. ही मंजू काल मला बोलली, आई तुम्ही करडू खातात का? तर म्हटलं हा खाते.
ओके,
मग तिने आज सकाळी आणली, तर म्हटलं लगेच करूनच घेते ना. हे बघ, अरे सेम माठभाजीसारखी लागते.
वा मस्त दिसते, छानच दिसते. हा का
हां, त्याच्यात आता खोबरं टाकायचं, अजून भारी. हे ओलं खोबरं आहे, थोडंसं आळूच्यात टाकते फतफतत.
लागते ना.
घे खाटावरून.
हो वा मस्त.
अरे एक नंबर लागते माठभाजीसारखी.
जेवूनच जाईन आता मी थोडंसं.
जेवून जा, नाही जेवूनच जावं लागेल, उपाशी नाही जायचं, जेवूनच जायचं.
किती छान झाली ही भाजी. आणि हे पावसाळ्यामध्येच मिळतात ना हे सगळे, या सगळ्या भाज्या पावसाळ्यातच मिळतात.
हो ना ग, पावसाळ्यातच मिळतात. आणि ही आपली चणा डाळ आणि आळू, त्यात थोडं खोबरं टाकूया. हे पण आता थंड झाली का नुसती जाड जूड होणार. हे बघ.
जागू काही बंद करू ना गॅस.
हा हा, झाकून बंद कर, बंद कर, बंद कर, झाली ती. आणि
आमच्या आईंनी बनवलेलं चणा डाळ, अळूची आमटी आणि
हे करडू करडू करडू
करडूची भाजी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही देखील नक्की बनवून बघा, तुम्हालाही आवडेल.
ही शेतावर मिळते. आमच्या शेतावर असेल पण एवढं काही ओळखण्यात नाही आलं. मंजुरी आणून दिली, लगेच केली आणि छान लागते. तू आठवणीने जेवून जायचं आहे, जेवल्याशिवाय जायचं नाही तर बॅग चप्पल लपून ठेवीन.
अजिबात नाही, बॅग चप्पल लपून ठेवी.
हां, जेवून जा.
ठीक आहे, चला जेवून घेते.
आणि सगळ्यांना श्रावण महिन्याच्या सोमवार, श्रावणी सोमवाराच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
चला
काय आला?
ताई, तुम्ही पण आमच्या सोबतच बसा ना.
नाही, तुम्ही जेव्हा नंतर जेवते.
आई तुम्ही बसा ना.
नाही नाही, आम्ही नंतर बसतो, तुला जायचं आहे ना बाहेर. नवलेश बघ, आधी खा ना, मग तुला
आई, भाजी कसली आहे?
तुझी फेवरेट भाजी आहे.
मग सांगते.
माझी फेवरेट आहे.
हो,
हा सांग कशी झाली आहे ती.
आंबट आंबट काहीतरी लागतोय ना?
त्याच्यामध्ये चिंच असते मध्ये.
तेच आहे ना?
त्या दिवशी आपण काय साफ केलेलं?
चिंच असते ना ते.
हां हां हां, तो आहे का?
हा, तो आळू.
ओ, तो आळूच्या
हा,
अळूची भाजी.
पानाच्या.
आळू आणि चण्याची डाळची भाजी.
ओके.
आमटी, आमटी
हा, आता हा
आणि ही वेगळी आहे, ती पण टेस्ट
आहे ती पण आमटीच ना?
नाही, एक घास अजून मार.
कर.
आता तुला चव
हम्म.
छान लागते ना
आहे ना? आता ही खाऊन बघ,
आंबट मस्त आहे.
खाऊन बघ कशी वाटली.
ते भारी आहे, मस्त आहे.
हा, करडू शेतावर
कर
करडूची भाजी.
मिळते ती.
अच्छा, ती आहे का?
हा,
काय काय ते काय
करडू
करडू करडू मंजूने आणली तिच्या शेतातली.
करडू म्हणजे काय असते?
करडू म्हणजे आलापाला माठ भाजी कशी असते तशीच लागते ना सेम.
तशी आहे. हां,
आणि फक्त पावसाळ्यात येते.
हा, कशी वाटते भाजी?
छान लागली, मस्त लागली.
हा, वालाची याची आळूची आमटी बस.
अळूची आमटी पण मस्त आहे, एकदम टेस्टी आहे.
हा ना.
आणि त्याच्यात आंबट तिखट मस्त बनवली आईने, मस्त लागली.
आळूची आमटी ना, आंबट आहे ना ते जास्त मस्त.
त्या दिवशी वाल टाकलेले, आज चणा डाळ टाकली. आता एक दिवशी मोड आलेले चणे टाकूया, तिथे एकदम भारी लागते.
हां,
हो, मस्तपैकी लागते. आणि मला कसं तुम्ही लोकांनी खाल्लं का माझं पोट भरलं, बरं वाटते.
आंबट आहे, मस्त लागतं.
टेस्ट छान झाली आहे.
ही बिना जेवणाने चाललेली, म्हटलं चप्पल ना बॅग ठेवून लपून जेव्हा आधी जेवण झालं इथे मोठी चालली.
तर प्रतीक तू पण बस जेवायला.
प्रतीक जेवेल आणि या भाज्या खाईल तो.
नाही, माझा आज उपवास आहे आज.
कसला?
उपवास
नाही, माझा उपवास आहे आज.
तू कधी केला उपवास?
शेर कभी घास नहीं खाता, जो घास खाता उसको शेर खाता है.
मग काय खाईल? मग तू काय?
सरकार जाते बरोबर.
त्याच्याशिवाय मी जेवणारच नाही आज. उपवास कोणता का माझा? आज माझा सोमवारचा उपवास आहे माझा, श्रावणी सोमवार.
तुला धन्यवाद.
काय बोलेस ना,
श्रावणी सोमवार उपवास माझा. नाही नाही, उपवास माझा उपवास.
काय बोले उपवास
आता बाहेर जरी डबे रापेल काय का हुए का
नाही नाही नाही, श्रावणी सोमवार उपवास माझा. मी रात्री जाईल जेवेल आता.
नाही, पण आता त्यांनी दोघांनी सांगितलं ना एक नंबर भाज्या झाल्या, खाऊन तर बघ ना.
नाही, मी रात्री जेवेल आता. नाही नाही, मी नंतर जेवेल. माझा उपवास आज.
बरं, तुझा उपवास.
असा
बोला ना.
उपवास माझे पापड खाडोडा चालते बस. उपवास.
पापड खारोड्या खाऊ वगैरे हे सगळं चालतं.
आज श्रावणातला पहिला सोमवार आहे ना,
हां, तुमच्याकडे आजचं काय आहे बेत नक्की कमेंट करून सांगा.
सांगा.
व्हेज.
व्हेजमध्ये तुमच्याकडे आज काय बनवलेलं आहे नक्की सांगा कमेंट करून.
काय
सोनू कुक, कधी तू पण बस ना जेवायला.
आई गप्प गप्प.
का
कल्याणी चल तू पण बस जेव्हा, ती आता आली शाळेतून.
सोनू कुक कुक,
आई काय खाते तू?
अरे
सोनू कुक.
काय खाते बाबू?
पापड खाते का?
आ?
आई आई
तू नाही हाक मारली, सगळ्यांनी हाक मारली.
तू काय नाही हाक मारली?
नुसतंच आ करते. हाक
ये
हाक मारल्याशिवाय ती करणारच नाही, राहणारच नाही.
मार. कुक.
कोणाला बघते तू? कोणाला? दीदी कुठे आहे? रेसिपी कशा वाटल्या तर कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि
आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते देखील नक्की करा.
सबस्क्राईब करा.
बाय मंडळी, श्रावणी सोमवारच्या खूप शुभेच्छा.
बाय. श्रावण सोमवारच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. बाय.